पाणीपुरीचं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं. कुरकुरीत पुऱ्या मध्यभागी फोडून त्यात बटाट्याचं सारण, पुदिन्याची तिखट चटणी, चिंचगोळाची गोड आंबट पाणी आणि शेव टाकून खाण्याची मजाच वेगळी असते. लहानपासून तर मोठ्यांपासून सर्वांनाच आवडणारी ही गोष्ट आहे, नाही का बरोबर? अनेक जण आहे ना घरी पाणीपुरी बनवतात. पाणीपुरी करण्याचा ते ट्राय करतात, पण अनेकांच्या पुऱ्या फुगत नाही, नाहीतर अनेकांच्या पुऱ्या मऊ पडतात. असे तर बरं, कारण पुरींची कणिक मळताना काहीतरी चुकतं आपल्याला, म्हणून या अशा प्रकारच्या आपल्या चुक्या होत असतात आणि पुऱ्यांची टेस्ट बिघडते. पाणीपुरीच्या पुऱ्या गव्हाच्या पिठाच्या आणि रव्याच्या दोन्ही प्रकारच्या असतात. जर गव्हाच्या पिठाच्या बनवायच्या असणार ना तर एक कपभर रवा आणि अर्धा कपभर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला रवा आणि बेसन पीठ एकमेकांना एकजीव व्हायला पाहिजे अशा प्रकारे हाताने त्याला मळून घ्यायचं आहे. नंतर एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी घालून कणिक घट्ट मळायची आहे. पुऱ्यांची कणिक भिजताना त्यात तेल अजिबात टाकायचं नाही, कारण तेल घातल्यामुळे ना पुऱ्या कुरकुरीत न होता मऊ पडतात. म्हणूनच आपल्या पुऱ्या मऊ पडायचं कारण हे तेलच असतं, कारण आपण पुऱ्या करण्या करताना आपण नेहमी तेल टाकतो, तेलाचं मोहन घालतो, म्हणून आपणही याच पुऱ्यांमध्ये तेल टाकून देतो. मग याच्यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही. हे बघा, मी पूर्ण इथे घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे आणि भिजवलेली कणिक कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त एक तास ओल्या कपड्याने त्याला झाकून ठेवायचं आहे. तर कणिक झाकून न ठेवता असंच जर ठेवली ना तर कणिक पूर्णपणे वरून कोरडी पडते आणि लाटताना आपल्याला खूपच जड जातं. तुम्ही जर जास्त वेळ जर कणिक भिजवून ठेवणार असणार तर कपडा कधी कधी आपला ओला कपडा सुकतो, म्हणून थोडासा कपड्यावर सुद्धा पाण्याचा शिमका मारायचा आहे. आणि त्याला अर्धा तासानंतर मी याला कणिकला परत हाताने एक दोन ते तीन मिनटं परत मळून घ्यायचं आहे. तेल पाणी न कुठलंही न वापरता, कारण आधीच कणिकेला भरपूर सारं पाणी सुटलेलं असतं, म्हणून परत कणिक मळून घ्यायची आहे. परत कणिकेचे दोन भाग करायचे किंवा तुम्ही पुऱ्यांप्रमाणे छोट्या छोट्या लाट्या पण वाटून घेऊ शकतात. आणि उरलेलं जे कणिक असतं असं न ठेवता ते पण ओल्या कपड्याने परत झाकून ठेवायचं आहे. आणि घेतलेल्या कणिक परत मळून झाली की छोटे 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 गोळ्या तयार करून मी इथे लाटून घेतलेलं आहे. त्यांनाही तेल तूप काही न लावता तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पीठ लावून लाटा. हे बघा, मी एकदम मध्यभागी सर असं पीठ मळून आणि लाटून घेतलेलं आहे. अजिबात जाड आणि पातळही जास्त करायचं नाही, एकदम मीडियममध्ये ही चपाती लाटून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही होईल तर तेवढं पातळच लाटा. नंतर एक छोटंसं वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे त्या पुऱ्यांच्या साईजमध्ये या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, किती छान प्रकारे या पुऱ्या कट झालेल्या आहेत, अजिबात चिटकलेल्या नाही आणि एकदम एक दिसत आहेत. नंतर मी परत ओला कपडा घेतलेला होता, तोच कपडा, आणि त्याच्यावरती आपण ज्या लाटून घेतलेल्या पुऱ्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहे, कारण आपल्याला परत बाकीच्या पुऱ्या पण लाटून घ्यायच्या होत्या. तोपर्यंत मग आपल्या ह्या पुऱ्या कोरड्या पडायला नको आणि त्या म्हणून मी इथं ओल्या कपड्याने परत त्या झाकून ठेवायच्या आहे आणि बाकीचे उरलेल्या पिठाचे बॅच परत लाटून घ्यायचे आहे. आणि गॅसवरती इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पुऱ्या तळताना गॅसची लो ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर पुऱ्या लवकर लाल होतात, जळतात आणि नीट तळल्या जात नाही, म्हणून गॅस एकदमच लो ठेवायचा आहे. सुरुवातीला दोन ते तीन पुऱ्या मी इथं तळून घेतल्या होत्या, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आपलं तेल किती तापलेलं आहे आणि किती तापवायची गरज आहे. बघा किती छान आणि अशा कुरकुरीत पुऱ्या तळून झालेल्या आहेत. नंतर मी नंतरच्या बॅचला परत तीन ते चार पुऱ्या मी एकत्र अशा तळून घेतल्या होत्या. टाकताना जे आपलं पीठ हाताला चिटकतं ना, त्याच्यामुळेच आपण झाकून ठेवलं होतं. जर आपण न झाकून न ठेवता असंच टाकलं ना, मग ते एकदमच त्या पुऱ्या नरम पडतात. सुरुवातीला फुगतात पण त्यानंतर खूप नरम पडतात. हे बघा, छोट्याशा वाटीपासून किती साऱ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. काही पुऱ्या गरम गरमच मस्त पाणीपुरीबरोबर खाल्ल्या गेल्या होत्या. बघा किती कुरकुरीत आणि छान असा कलर आलेला आहे आणि इझी तुटतात ते बघा. आणि या पुऱ्या गरम गरम आहेत म्हणून, नाहीतर थोडा थंड होतील ना तसं तशा पुऱ्या त्या एकदम कुरकुरीत आणि एकदम मार्केटसारख्या पुऱ्या लागतात. हे तुम्ही जर ह्या टिप्स वापरून जर पुऱ्या करणार ना, तुमच्या पुऱ्या एकदम पुऱ्यावाल्या भैयांसारख्या पुऱ्या येतील. चला तर मग तुम्ही पण ह्या टिप्स नक्की वापरा, तुमच्याही पुऱ्या खूप छान बनतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडाही आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि जाताना लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओ.